महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अंतर्गत महालक्ष्मी सरस प्रदर्शनी मुंबई वाशी येथे चौदा तारखेपासून आमचा स्टॉल लावलेला आहे. त्या स्टॉल स्टॉलवर खाद्यपदार्थाचे पदार्थ ठेवलेले आहे आणि आमचे पदार्थ आहे हळद पावडर ऑर्गेनिक. माझं सर्व प्रोडक्ट चोवीस प्रकारचं आहे आणि ते सुद्धा ऑर्गेनिक आहे. हळद पावडर आहे आणि मिरची पावडर आहे, मिक्स आटा आहे आणि <clears throat> मुंगवडी आहे, तसेच फराळी चिवडा आहे, तिळाचे लाडू आहे, मुंग शेंगदाण्याचे लाडू आहे आणि गव्हाच्या पिठापासून केलेले सरगुंडे आहे आणि गव्हाच्या कुरडे आहे, डिशवॉश आहे. असे हे सर्व प्रकारचे माझे धणे पावडर आहे. हे सर्व प्र प्रकारचे माझे प्रोडक्ट असून इथे आम्हाला सात दिवस येऊन आलेला आहे. तरी पण मुंबईकरांनी माझ्या स्टॉलला आवश्यक भेट द्यावी आणि माझ्या पदार्थाचा आस्वाद घ्यावा.
अ, नमस्कार. अ, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या उमेदच्या माध्यमातून अ, या यावर्षी अ, वाशी इथे आपण अ, स- साधारण चारशे सदुसष्ट स्टॉल लावलेले आहेत. अ, या म- मध्ये विविध प्रकारचे अ, जे वस्तू आहेत ते ग्रामीण भागातल्या महिलांनी उत्पादित केलेले आहेत. यामध्ये अ, काही सेंद्रिय शेतीच्या मा- माध्यमातून उत्पादित केलेले पदार्थ आहेत, वस्तू आहेत. त्याचबरोबर काही अ, जंगलामधून ज्या काही औषधी वनस्पती भेटतात या सुद्धा आपण यामध्ये अ, अ, महिलांनी आणलेल्या आहेत विक्रीसाठी. त्याचबरोबर महाराष्ट्राची जी खाद्य संस्कृती आहे याला पण अ, च- प्रोत्साहन मिळावं, अ, शहरी लोकांपर्यंत याचा प्रसार व्हावा आणि त्याची टेस्ट जी आहे ती शहरी लोकांपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने आम्ही सत्तर स्टॉल हे पुढचे आम्ही लावलेले आहेत, ज्यामध्ये आपल्या ग्रामीण भागातील महिला ह्या विविध पदार्थ विविध प्रकारचे पदार्थ आपण बनवून ते विक्रीसाठी इथं अ, ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आपले काही अ, टसर असेल, टसर सिल्क आहे, त्याचबरोबर काही अ, सेंद्रिय अ, प- पद्धतीने पिकवलेला काही ड्रॅगन फ्रूट सारखे सुद्धा अ, म्हणजे जे अ, फळं आहेत, कॅश्यू म्हणजे काजू आहेत, अ, या सुद्धा या प्रकारचे सुद्धा आपण याच्यामध्ये काही ठेवलेले आहेत. काही गारमेंट्स आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, जे की आमच्या महिला स्वतः त्या तयार करता आहेत अ, आणि ते विक्रीसाठी आपल्या इथं आणलेले आहेत. त्याचबरोबर विविध प्रकारचे काही जे पापड्स आहेत की ज्यामध्ये अ, एक वेगळी पद्धतीची चव आहे, तर या अशाही वस्तू आम्ही त्याच पद्धतीचे ज्यूस, या खूप वेगवेगळ्या पद्धतीचे ज्यूस आपल्याला इथं बघायला भेटतील की जे याला आम्ही तांत्रिक मार्गदर्शन देऊन अ, त्यांनी ते तयार केलेले आहेत आणि अत्यंत उत्कृष्ट अशी टेस्ट आहे. त्याची किपिंग क्वालिटी सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने अ, ब- ब- राहील अशा पद्धतीने आपल्या ते पॅकेजिंग केलेली आहे त्याची. तर अ, आमची मा- माझी सगळ्यांना विनंती असेल की म- या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून जे वाशी इथं वाशी एक्झिबिशन सेंटर्सला जे इथं एक्झिबिशन लावलेलं आहे ते अवश्य एकदा भेट देऊन आपण याचा अ, प- महिला- ग्रामीण महिलांचा उत्साह वाढवावा. धन्यवाद.
अत्यंत चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे आम्हाला की जे शहरी जे भागातले जे अ, आहेत अ, आपले ब- लो लोक ते येऊन विचारतात अ, अत्यंत अ, अशा पद्धतीने की जे की त्यांना असं वाटतं की ग्रामीण भागांमध्ये सुद्धा इतक्या चांगल्या क्वालिटीच्या वस्तू आपल्या अ, महिला बनवत आहेत, तर त्यांनाही खूप अ, खुशी वाटते आहे, त्यांनाही आनंद होतो आहे. आणि ते आता म्हणजे अ, जवळजवळ आमच्याकडे तर आता जे वीस पंचवीस लाखापर्यंतचा आमचा सेल फक्त का परवापर्यंतचा होता, अजून आमचा वाढेल. साधारण हा प- कोट्यावधीची उलाढाल या अ, सरसच्या माध्यमातून होत असते आणि अत्यंत महिलांना सुद्धा याचा खूप फायदा होतो आणि त्याही खुश आहेत. आणि ग्रामीण भाग- शहरी भागातील लोक सुद्धा या बाबतीत खुश आहे की काय शासनाच्या वतीने अशा पद्धतीचा जो उपक्रम आहे तो राबविला जाते आणि त्यांची पण डिमांड येते आहे की अशा पद्धतीचे फ्रिक्वेंटली हे इव्हेंट असे व्हायला पाहिजेत, जेणेकरून आम्हालाही त्या पद्धतीचं चांगल्या पद्धतीचे उत्पादनं आमच्यापर्यंत शहरापर्यंत पोहोचतील.